मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये कल्पना रागातच अस्मिताला म्हणते की Arjun हा तिकडे फिरायला नाही तर कामासाठी गेला आहे. ती अस्मिता रागातच म्हणते, काय गं मम्मा, विषय कोणताही असो तू माझ्यावर का घसरतेस? त्यावरती कल्पना हसतच विचारते, हो का? अगं तू नाही का विषय कोणताही असला तरी सायलीवरच घसरते, तसंच आहे हे. आता अस्मिताला तिचं सनसनीत उत्तर मिळाल्यामुळे ती म्हणते, जाऊ दे, मला तुमच्यामध्ये पडायचंच नाही, मी माझ्या रूममध्ये जाते. असं म्हणून ती लगेच रूममध्ये तनतन करत जायला निघते. त्यावेळी कल्पना म्हणते, सायली हा घे चहा. अगं तू सारखी काम करून करून थकतेस ना, त्यामुळे विसरायला होतं आणि गोंधळ उडतो आणि हे होतंच असं, त्यामुळे एवढं टेन्शन घेऊ नकोस. पुढे आता सायली म्हणते, आई मी कॉफी पटकन गरम करून घेऊन येते. मग आता कल्पना म्हणते की कॉफी पण गरम आहे आणि चहासुद्धा गरम आहे, तू पटकन तो चहा पिऊन घे बरं, ही सासूची ऑर्डर आहे. सायली चहाचा कप हातात घेत दुसऱ्या हातात लगेच मोबाईल घेते आणि Arjun चा मेसेज कधी येतो याचीच वाट पाहत असते. कल्पनाला हे समजतं तेव्हा ती फक्त तिच्याकडे पाहून हसत असते. दुसरीकडे Priya विचारते, अरे Arjun, तुझे क्लायंट कधी येणार आहे? मी एक कॉफी प्यायले नाही तर भरपूर साऱ्या कॉफ्या प्यायली आहे. अरे माझं पोट फुटेल की काय असं आता वाटतंय. त्यावेळी Arjun म्हणतो, आपण काहीतरी खायला ऑर्डर करायचं का? तोपर्यंत मी कॉल करून येतो त्यांना. असं म्हणून तो आता लगेच इकडे बाहेर येतो आणि सायलीला कॉल करतो. तेव्हा सायली म्हणते, काय हो झालं, किती वेळ झाला मी तुमचा कॉल येण्याची वाट पाहते, एक ताससुद्धा उलटून गेलाय. मग आता Arjun म्हणतो, अहो tanvee समोर असल्यामुळे नाही येत पटकन करता, आता केलाय ना आपण. त्यावेळी आता सायली म्हणते, हो केला, मी तुम्हाला काही सूचना दिल्यात माहिती आहे ना, जास्त तिच्याजवळ जायचं नाही, तिच्याकडून हुशारीने सगळं काही काढून घ्यायचं आणि ती जवळ आल्यानंतर आपण मागे व्हायचं. तेव्हा Arjun म्हणतो, हो सगळं काही आहे माझ्या लक्षात आणि तुम्हाला दर एक तासाने मी कॉलसुद्धा करेन, चालेल ना? मग आता Arjun ला सायली म्हणते, काय एक तासाने? अर्ध्या तासाने कॉल करायचा. मग आता Arjun म्हणतो, आता एक तासावरून अर्ध्या तासावर आलं का? ती म्हणते हो. मग आता ठीक आहे असं आता Arjun म्हणतो आणि Priya मग त्याच्याकडे पाहतच असते. म्हणून तो सायलीला म्हणतो की Priya माझ्याकडेच पाहतीये, मला तिकडे जायला हवं. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते आणि लगेच फोन ठेवते. तेव्हा Arjun Priya जवळ जातो आणि पुन्हा एकदा फोनवर बोलतो, तुम्हाला अगोदर सांगता आलं नाही का मी किती लांब आलोय इथे, किती वेळ झालं तुमची वाट पाहतोय, टेक केअर your family असं म्हणून तो आता फोन ठेवतो. Priya आता त्याच्याकडे पाहतच राहते आणि विचारते, काय रे झालं Arjun? मग आता तो म्हणतो, क्लायंट येणार नाही आहे, त्यांनी मीटिंग कॅन्सल केली आहे कारण त्यांच्या फॅमिलीमध्ये काहीतरी इश्यू झाला आहे. त्यावेळी आता त्यांनी अगोदर सांगायचं ना, आपण एवढ्या लांब का आलो असतो, असं आता Arjun म्हणतो. मग आता Priya म्हणते, जाऊ देत रे Arjun, आता अजिबात कामाचा विषय काढायचा नाही, नो मीटिंग, नो कुणाला भेटणं, आता फक्त आपण दोघे. Arjun म्हणतो ठीक आहे, आता लंच आपण डायरेक्ट इथेच करून जाऊयात. मग आता ती म्हणते हो Arjun, आपण इथेच लंच करूयात. आता Arjun हा मनातल्या मनात म्हणतो हिच्याकडे काहीही झालं तरी आता आश्रमाचा टॉपिक काढायलाच हवा, असं म्हणून तो आता हिच्याकडे आश्रमाचा टॉपिक कसा काढावा याचा विचार करतो. मग आता Priya म्हणते तुझा फोन दे, आता कुणाचे कॉलसुद्धा रिसीव्ह करायचे नाही आणि काहीच नाही. ती आता त्याचा फोनच डायरेक्ट बंद करून टाकते. इकडे सायली कल्पनाच्या रूममध्ये येते आणि आपली गप्प बसते. तेव्हा कल्पना विचारते काय झालं गं सायली, मी मघापासून बघतीये तुझं लक्ष कशातच नाही. ती सायली विचारते आई एक विचारू का मी तुम्हाला? मग आता कल्पना म्हणते हो विचार ना. सायली म्हणते आई, बाबा कित्येकदा कामासाठी खूप बाहेर जातात आणि मग तुमच्या मनात काय विचार येतात हो त्यावेळी, म्हणजे तुम्हाला त्यांची काळजी वाटते का जर तुमचा कॉल रिसीव्ह वगैरे केला नाही तर? मग आता कल्पना म्हणते हो येतात ना बाळा, मनात खूप काही विचार येतात, सारखे त्यांचेच विचार माझ्या डोक्यात सुरू असतात आणि ते काय करत असतील, कोणत्या संकटात तर सापडले नसतील ना, असाही नेहमी विचार. वेळी सायली म्हणते अहो तशी काळजी नाही आई. मग आता कल्पना विचारते कोणती काळजी? तेव्हा सायली म्हणते बाबा परदेशातही कित्येकदा कामासाठी जातात, त्यांच्या आसपास अगदी सुंदर स्त्रियासुद्धा असतील, मग त्यामुळे. तेव्हा कल्पना आता खूपच हसू लागते, म्हणते अगं ती काळजी आता सध्या वाटत नाही, परंतु जेव्हा आमचं नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा त्यांच्याबरोबर एक मुलगी होती आणि तिला त्यांच्याबरोबरच लग्न करायचं होतं. मग ते अनेकदा टूरवर जायचे. माझ्या मनातसुद्धा अशीच भीती असायची की कोणीतरी सुंदर मुलगी यांना मोहात तर पाडणार नाही ना. मग एके दिवशी मीच माझ्या मनाला समजवलं आणि त्यांच्या डोळ्यात स्पष्टपणे पाहिलं. तोच विश्वास मला पहिल्यासारखा त्यांच्या डोळ्यात दिसला की माझ्याशिवाय त्यांच्या आयुष्यात दुसरं कुणी नाही आहे. मलाच माझं समजलं, माझ्या नवऱ्याला कुणीही किती मोहात पाडलं तरीही ते कुणाच्याही कधी प्रेमात पडणार नाही, कारण त्यांचं फक्त माझ्यावर प्रेम आहे आणि आपलं प्रेम खरं असायला हवं, तर असे प्रश्न अजिबात पडतच नाही. आणि तुला तर Arjun ची काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण Arjun तुझ्यासारखा स्वच्छ चारित्र्याचा आहे, स्त्रियांचा तो खूप आदर करतो आणि तुला तर काळजी करण्याची गरजच नाही, कारण हा स्वभाव पाहूनच तर तू त्याच्या प्रेमात पडलीस ना. त्यावेळी सायली मात्र काहीच बोलत नाही, फक्त गालातल्या गालात हसते. अजून एक सांगू का सायली, अगं तुझं Arjun वर किती प्रेम आहे ना हे आम्हा सगळ्यांना दिसतंय. त्यावेळी सायली म्हणते आई तुमच्याबरोबर बोलून मन हलकं झालं, आता येऊ का? तेव्हा कल्पना म्हणते हो. सायली आता जायला निघते आणि तिला कल्पनाचं बोलणं आठवत असतं की सायली तुझं Arjun वर खूप मनापासून प्रेम आहे, त्यामुळे तू काळजीच करू नकोस. तेव्हा सायली आता Arjun ला कॉल करते, परंतु त्याचा फोनच आता बंद असतो. त्यामुळे सायलीला आता खूप मोठा धक्का बसतो की Arjun चा फोन बंद कसा.
दुसरीकडे Arjun Priya ला म्हणतो, बरं झालं क्लायंट मीटिंग कॅन्सल झाली, आता आपल्याला मधल्या काळात ज्या गोष्टी आपल्याकडून मिस आउट झाल्या आहेत ना त्याबद्दल डिस्कस करता येईल. तेव्हा कोणत्या गोष्टी असं आता Priya विचारते. Arjun म्हणतो, असं काय करतेस? लहानपणी मधुभाऊंनी तुला कशाप्रकारे सांभाळलं, आश्रमातील तुझ्या काही आठवणी असतील, तुझा स्ट्रगल असेल, तो मला जाणून घ्यायचा आहे. मग आता Priya म्हणते, जाऊ दे ते सगळं काही जाऊ दे, मला त्या आठवणी काढायच्याच नाही आहेत आता, कारण त्या आश्रमामध्ये सगळं घाणेरडं वातावरण, मधुभाऊंचे काळे धंदे, नंतर तो खून, हे सगळं काही नको आहे मला Arjun. मग आता Arjun जरा एकदम Priya कडे पाहतच राहतो, कारण तिने विलासच्या खुनाबद्दल आता काहीतरी बोललेलं असतं. मग आता ती म्हणते, Arjun तुम्हाला काही आश्रमातील खुनाबद्दल विचारणार नाही ना? तो म्हणतो, नाही गं विचारणार, आता आपण वकील म्हणून नाही तर फ्रेंड म्हणून भेटतोय ना, मग आपल्यामध्ये ती गोष्ट नाही येणार, समजलं? आता Priya म्हणते, बरोबर आहे तुझं, जर या मधल्या गोष्टी जर झाल्या नसत्या तर एव्हाना आपलं लग्नसुद्धा झालं असतं. Arjun म्हणतो, हो बरोबर आहे तुझं, आणि माझं लग्न नंतर सायलीबरोबर झालं, अगोदर खूप साधीभोळी ती वाटली होती, परंतु नंतर तर हळूहळू तिला सुभेदारांचा पैसा दिसला आणि सगळं काही चित्र बिघडून गेलं. मला तर मधुभाऊंबद्दल सुद्धा जरा डाऊटच येतोय अगं Priya, कारण मधुभाऊसुद्धा त्या विलासला, त्या क्रिमिनलला तिकडे का घेऊन आले असतील मला कळतच नाही. मग आता Priya लगेच सुरू होते आणि म्हणते की मला ना तर ते मधुभाऊ खूप घाणेरडे वाटायचे, त्या घाणेरडे आश्रमात राहून सुद्धा असं पळून जावंसं वाटायचं आणि असे जराशी पैसे दिसले ना तर लगेच कुणालाही ते आश्रमात घेऊन यायचे. त्यावेळी आता Arjun मनातल्या मनात विचार करतो की मिसेस सायलींना आश्रमाबद्दल किती आस्था आहे, प्रेम आहे, प्रत्येक असणाऱ्या लहान मुलांवर आणि माणसांवर त्या किती प्रेम करतात, या tanveeला तर त्यांच्याबद्दल काहीच वाटत नाहीये. हा आता Priya म्हणते की मधुभाऊना सारखे सारखे आम्हाला त्रास द्यायचे, अरे जेव्हा मला नोकरी नव्हती ना तेव्हा तर काय सांगू अरे तुला, सारखे आपले टोचून टोचून बोलायचे. त्यावेळी Arjun म्हणतो, that's so sad, परंतु मधुभाऊंनी कधी तुझ्या खऱ्या आईवडिलांना शोधण्याचा प्रयत्न नाही केला का? मग आता Priya म्हणते, ते कसं करतील सांग बरं, त्यांना माहीत होतं ना की कधी ना कधी मी त्यांना पैसा मिळवून देणारच आहे आणि सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबडीला कोणी मारतं का? तू बरं झालं माझं नशीब चांगलं म्हणून माझ्या बाबांनी त्या कोंडवाड्यातून माझी सुटका केली. 6 महिन्यातून एखादा गोडाचा पदार्थ करायचा झाला ना तरीही मधुभाऊंची कटकट सुरू असायची. असं म्हणून Priya आता मधुभाऊंच्या सर्व तक्रारी, त्यांचे दोष Arjunला सांगत असते. Arjun देखील अगदी मन लावून ऐकत असतो, कारण त्यामध्ये एखादा पॉईंट मिस व्हायला नको म्हणून. तो मनातल्या मनात तिच्याकडे पाहत विचार करतो की tanvee तू अशीच बोलत राहा, म्हणजे तू खुनापर्यंत नक्कीच पोहोचशील आणि एखादा क्लू तरी माझ्या हाती लागेल.
दुसरीकडे सायली Arjun ला फोन करत असते, परंतु खूप वेळ होऊनही त्याचा फोन लागत नाही. अगदी 4 तास उलटून गेलेले असतात तरीही त्याचा फोनच बंद असतो, म्हणून सायली पार रडकुंडीला येते. दुसरीकडे आता Arjun म्हणतो, बोल ना पुढे, तू का थांबलीस, काय बोलत होती आश्रमाबद्दल? त्यावेळी आता Priya म्हणते, जाऊ दे तो विषय Arjun. Arjun म्हणतो, फोन दे ना एक मिनिट. मग आता ती विचारते, कशाला? तू 1-2 क्लायंटला कॉल करून घेणार आहे मला माहीत आहे, पण आज नो फोन, तुला सांगितलं ना तू माझ्याबरोबर आहेस. Arjun म्हणतो, वॉशरूमला जाऊन येतो, पण Arjun अजूनही तिच्याकडे फोन मागत असतो तरीही ती देत नाही. तो मनातल्या मनात विचार करतो, बापरे, मिसेस सायली तर माझ्या फोनची वाट पाहत असतील, काय करावं बरं, असं म्हणून तो तसाच आता वॉशरूमकडे जातो. त्यावेळी Priya आता ड्रिंक्सची सर्व तयारी इकडे करून ठेवते. दुसरीकडे सायली म्हणते, 6:30 वाजले तरी यांचा कॉल अजूनही का आला नाही किंवा मेसेजसुद्धा नाही, काय करावं? इकडे Arjun आता वॉशरूममधून येतो आणि समोर पाहतो तर Priya ने सर्व ड्रिंक्स पिण्याची तयारी केलेली असते. तेव्हा तो म्हणतो, हे काय? मग आता ती म्हणते, समोर एवढी सुंदर मुलगी, त्याचबरोबर एवढं छान ड्रिंक्स, एवढं छान वातावरण, लायटिंग, मग एवढं तर व्हायलाच हवं ना Arjun. तेव्हा Arjun ला आता हसावं की रडावं हेच कळत नाही. त्यानंतर Priya म्हणते, अरे Arjun घे ना. इथे Arjun सुभेदारला पाहायला कुणीच नाही आहे, त्याने थोडी घेतली तर. मग आता Arjun म्हणतो, हो घेतो ना पण, असं म्हणून तो पुन्हा थांबतो. त्यावेळी आता जर तुला नशा चढली तर तू असं काहीतरी सिक्रेट मला सांगून जाशील का पटकन? त्यावेळी Arjun म्हणतो, नाही, माझं काही असं सिक्रेट नाही आहे. मग आता तुझ्या आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सिक्रेट नाही का, असं आता Priya विचारते. तेव्हा Arjun ला जबर धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, मला या गोष्टीची जास्त भीती होती, कारण मी हिच्याकडून सत्य वदवून घेतोय की ही माझ्याकडून काही कळतच नाही, असं म्हणून Arjun हा विचारात पडतो. दुसरीकडे सायलीच्या मनाची मात्र घालमेल सुरू असते. तिला काय करावं सुचत नाही, कारण तिने खूप वेळा Arjun ला कॉल केलेले असतात, मेसेजेस केलेले असतात, परंतु आता एकाचाही रिप्लाय जेव्हा सायलीला येत नाही तेव्हा ती अजूनच अस्वस्थ होते आणि रडकुंडीला येते. मग आता तिचं मन दुसरं तेथे येतं, तेव्हा ते तिच्याकडे पाहून हसतं. तेव्हा सायली विचारते, तू मग आता Arjun सरांवर तुझं खूप प्रेम आहे ना, तरीही तुला एवढी भीती का वाटते? मधुभाऊंना सोडवण्यासाठी आणि त्याचा योग्य मार्ग मिळण्यासाठीच Arjun सर तिकडे गेले आहे ना, तुझा आहे ना त्यांच्यावर विश्वास, तरीही तू एवढी अस्वस्थ का? तिचं दुसरं मन विचारतं. मग आता सायली म्हणते, माझा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, परंतु ती Priya आहे ना, ती खूप लोचट आहे. तेव्हा तिचं दुसरं मन हसतच विचारतं, मग तुझ्या ह्यांना तिच्याबरोबर कशाला जाऊ द्यायचं, जर तिची एवढी भीती वाटते तुला तर? मग आता सायली म्हणते, अगं तुला माहिती आहे का खुनाच्या रात्री नक्की काय घडलं, ती माहिती हे तिच्याकडून काढणार आहेत ना, म्हणून मी त्यांना जाऊ दिलंय. आणि असं झालं ना, मधुभाऊ सुटले ना तरच मी माझ्या मनातलं यांना सगळं काही सांगू शकेल. तेव्हा सायलीचं दुसरं मन विचारतं, मग झालं तर तू कशाला एवढं मनातल्या मनात विचार करत राहतेस Arjun चा. सायली विचारते, जर या नाटकामुळे Arjun सर जर कायमचे माझ्यापासून दूर गेले तर? मग आता तिचं दुसरं मन हसतं आणि Priya च्या मोहात कधी Arjun सर पडतील का असं ती हसतच विचारते. अगं आईंनी काय सांगितलंय ना ते जरा आठव. अगं किती सुंदर मुली असल्या ना तरी त्यांच्याकडे ते डुंकूनसुद्धा पाहणार नाही, ते स्त्रियांचा किती रिस्पेक्ट करतात आणि या Priya च्या ते प्रेमात पडतील असं कधीच होणार नाही. तेव्हा सायली म्हणते की अगं Priya च काय, एखादी स्वर्गातील अप्सरा जरी आली ना तरीही यांचा तोल ढळणार नाही असं म्हणून ती तिच्या दुसऱ्या मनाकडे पाहते, परंतु ते रूपच आता तेथून नाहीसं होतं, नष्ट होतं. त्यामुळे सायली आता भानावर येते आणि मोबाईलकडे पाहते, यांचा फोन का आला नसेल, पुन्हा याचा विचार करू लागते. म्हणजे तिला अगोदर आमचा प्लॅन तर समजला नसेल ना, कारण जर प्लॅन समजला तर ती खूप चवताळेल आणि यांच्या जीवाला धोका असू शकतो. त्यामुळे प्लीज काहीतरी आता मलाच करायला हवं असं म्हणून सायली आता सारखी सारखी Arjun ला कॉल करते. तर मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.